नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आज या ठिकाणी अतिशय महत्त्वाची बातमी सांगणार आहे. त्याकरता तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशा प्रकारच्या महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारच्या सरकारी योजना तुमच्यापर्यंत कोणीच पोहोचत नाही, त्याच्यामुळे तुमचं नुकसान होते. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारच्या सरकारी योजना माहीत झाल्याच पाहिजे आणि अशा प्रकारच्या सरकारी योजनांचा लाभ तुम्ही घेतला पाहिजे. तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारकडून तुम्हाला दोन हजार रुपये महिन्याला मिळतात पी एम किसान योजनेअंतर्गत आणि आता राज्य सरकारकडून तुम्हाला मिळायला लागलेले आहेत नमो शेतकरी योजना अंतर्गत दोन हजार, म्हणजे दर महिन्याला तुम्हाला चार हजार मिळणार आहे, केंद्राचे दोन आणि राज्याचे दोन. पण ह्या गोष्टी कोणाला माहीत आहेत माहीत आहे? ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला आहे त्यालाच अशा प्रकारच्या गोष्टी माहीत होतात, ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्याला काहीच अशा प्रकारच्या गोष्टी माहिती होत नाही. म्हणून तुम्ही सर्वप्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे आणि व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला याचा खूप फायदा होणार आहे. आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये व्हिडिओ म्हणून तुम्ही अशा प्रकारचे व्हिडिओ बघू शकता. तुम्ही आपल्या प्लेलिस्टमध्ये जा, प्लेलिस्टमध्ये क्लिक केल्यावर शेतकरी योजना आणि महाराष्ट्र केंद्र सरकारच्या केंद्र सरकार महाराष्ट्र सरकारची योजना आहे, त्या योजना तुम्ही बघा, ठीक आहे. तर आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हा व्हिडिओ पूर्ण बघा, खूप महत्त्वाचा आहे. मी तुम्हाला प्रत्येक वाक्याचे अर्थ समजून सांगणार आहे ठिकाणी. हे बघा, लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता जारी झालेला आहे. या तारखेला तुमच्या खात्यामध्ये साडेचार हजार रुपये जमा होणार आहे सत्तावीस ऑगस्टच्या. खूप अतिशय महत्त्वाची बातमी आहे, ठीक आहे. लाडकी बहीण योजनेचे एक ऑगस्टपासून जे अर्ज आले आहेत त्यांचा निधी एकतीस ऑक्टोबरपासून वितरित होणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. हे बघा, एक ऑगस्टपासून ज्यांचे अर्ज आलेले आहेत त्यांचा जो निधी आहे तो एकतीस ऑक्टोबरपासून हा वितरित होणार आहे, ठीक आहे. म्हणजे एकतीस ऑगस्टपासून सॉरी एकतीस ऑगस्टपासून तुम्हाला तुमच्या खात्यात पैसे येऊ शकतात, ज्यांनी एक ऑगस्टपासून अर्ज केले आहेत त्यांनी, ठीक आहे. आता यादीत नाव असेल तरच खात्यात पैसे जमा होणार पंधराशे रुपये. आता हे बघा, आदिती तटकरे माध्यमांशी बोलताना म्हणाल्या, दुसऱ्या टप्प्यातील लाडकी बहीण योजनेच्या निधी वितरणाचा नागपूरमध्ये कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमात ज्या महिलांनी एक ऑगस्टपासून या योजनेचा अर्ज केले आहे त्यांना पैसे मिळणार आहे. सध्या ऑगस्ट महिन्याचे अर्जाची छाननी सुरू आहे. म्हणजे सध्या ते तुमचे तपासत आहे अर्ज, ज्यांनी एक ऑगस्टपासून अर्ज केले आहे तुमचे अर्ज तपासत आहे, ठीक आहे. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये पंचेचाळीस पन्नास लाख महिलांना पैसे मिळणार आहे, पंचेचाळीस ते पन्नास लाख महिलांना पैसे मिळणार आहे असे आपली बालविकास मंत्री आहे, महिला मंत्री आहे आदिती तटकरे यांनी माहिती महत्त्वाची माहिती दिलेली आहे. हे बघा, तसेच महिलांवर राज्यात होणाऱ्या अत्याचाराविरोधात एक समिती स्थापन करण्याबाबत मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज नुकतीच चर्चा झाली असून अशा प्रकारामध्ये अशा प्रकरणामध्ये कोणताही आरोपी सुटणार नाही याकरता प्रयत्न हे मोठ्या प्रमाणात करण्यात येणार आहेत, जेणेकरून स्त्रियांवर अत्याचार करून कुठलाही आरोपी लवकरात लवकर सुटणार नाही.
बदलापूरची घटना एक अतिशय निंदनीय प्रकारची असून पुढे असं काहीही होऊ नये यासाठी एक जी आर देखील शालेय शिक्षण विभागाने आणलेला आहे. जर असे कृत्य हे शिक्षकांकडून झाले तर कडक कारवाई त्यावर करण्याचा निर्णय या मंत्रिमंडळामध्ये झालेला आहे, अशा प्रकारची माहिती त्यांनी दिलेली आहे. तसेच पुढे निलंबन जरी झाले तर त्यांना निकाल येईपर्यंत कुठलाही लाभ हा व्यक्तीला मिळू नये अशी देखील तरतूद करण्यात आलेली आहे, असे त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलेले आहे. आता हे बघा, लाभार्थी यादीत नाव पाहण्यासाठी तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावरती जा. ठीक आहे. आता बघा, बदलापूर दुसरीकडे राज्य सरकारने देखील मोठी कारवाई करण्याचा ही करणं गुन्हा दाखल करण्याची दिरंगाई केल्यामुळे तीन पोलीस अधिकाऱ्यांवर निलंबन कारवाई केली आहे. तसेच शालेय शिक्षण विभागाकडून महाराष्ट्र पोलीस ठाणे मुंबई शिक्षणाधिकारी यांच्यावर निलंबन देखील केले असल्याची माहिती यावेळी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब यांनी दिलेली आहे. सध्या प्रकरणामध्ये तपासणीसाठी राज्य सरकारने एस आय टी स्थापन केलेली आहे. म्हणजे हे बघा, समिती स्थापन आहे लाडकी बहीण योजना. आता हे बघा, महत्त्वाची माहिती आहे. तर हे बघा, आता ही जी आजची जी हा जो व्हिडिओ होता, हा व्हिडिओ जे नवीन महिलांनी अर्ज केलेला लाडकी बहीण योजनेसाठी त्यांचा, तर मी तुम्हाला हे सांगून ठेवेल, तुमच्या घरामधले कोणी मुलगी असेल, आठवी नववी दहावीतल्या कोणी मुली असतील किंवा अकरा बारावीतल्या मुली असतील, ते सुद्धा हरकत नाही या योजनेत लाभ घ्यायला. कारण बऱ्याचशा अशा मुली आहेत आठवी नववी दहावीतल्या की ते सुद्धा या योजनेमध्ये हात धुवून घेत आहेत. तर तुम्हीसुद्धा यासाठी अर्ज करा, अर्ज करा तुम्ही यासाठी. आणि याच्या अटी वगैरे शर्ती काय आहेत हे आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहेत, त्यामध्ये तुम्ही जाऊन बघून घ्या. आणि शेतकरी मित्रांनो, मी रोज रात्री दहा वाजता लाईव्ह येत असतो आपल्या चॅनलवरती, तर तुम्ही त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी येऊन तुम्ही तुमचे प्रश्न मला विचारू शकता. नक्कीच तुमच्या प्रश्नाचं निराकरण त्या ठिकाणी करण्यात येईल. ठीक आहे. रोज रात्री दहा वाजता रोज रात्री दहा वाजता मी आपल्या चॅनलवरती लाईव्ह येत असतो. तुम्ही त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी येऊन तुमचे मला प्रश्न विचारू शकता. योजनांसंदर्भात असेल, शिक्षणाबद्दल असेल, त्या सकाळी नक्कीच तुमच्या प्रश्नाचं निराकरण त्या ठिकाणी करण्यात येईल. एवढं बोलून मी माझ्या दोन शब्द संपवतो. जय जवान, जय किसान.